आम्ही इंडिया स्टेम फाउंडेशन बरोबर आणि CSR initiative through विद्यार्थ्यांबरोबर आणि आम्ही फॉरेस्ट्रेशन हा एक अजून विषय घेतला आहे. त्या दोन विषयांवर आम्ही CSRमध्ये खूप काम करतो. आम्ही स्वतः 33,000 इंजिनियर्स ग्लोबली ग्लोबल लॉजिकमध्ये काम करतात सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये. भारतात 15,000 आहेत, पुण्यात 1,200 आहेत. आणि आम्ही भविष्यातले इंजिनियर घडवण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम आमच्या खूप जवळच आहे, कारण का भविष्यातनं जे इंजिनियर्स येणार आहेत ते ॲफ्लुएंट कम्युनिटीतनं, ज्यांच्याकडे साधनं आहेत ते तर येतीलच, पण असे विद्यार्थी जे इंजिनिअरिंगकडे जात नाहीत कारण त्यांना हे विषय सखोल शिकवू शकत नाहीत शाळेत, किंवा असे विद्यार्थी जे फीज अफोर्ड करू शकत नाही, ते जर अर्ली स्टेजमध्ये त्यांच्या करिअरच्या आधीच्या आयुष्यात हे फाउंडेशन जर त्यांचं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजेस स्कॉलरशिपसाठी आम्ही पुढे त्यांना इंजिनिअरिंग एज्युकेशनमध्ये पण मदत करतो. आपल्याला खालच्या स्तरातल्या, खालच्या इकॉनॉमिकली वीकर लोकांना इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे वळवता येईल. आपण मुलींवर जास्त फोकस केला आहे, कारण या वयात आपल्याला माहिती आहे की मुलींना जर योग्य शिक्षण नाही मिळालं तर ते ड्रॉपआउट होतात आणि त्यांचा कल असेल तरी त्यांच्या घरातली परिस्थिती सामान्य असल्यामुळे ते पुढे फार पुढे जाऊ शकत नाही. मग अशा इनिशिएटिव्हजमध्ये कुठेतरी तो ड्रॉपआउट रेट कमी व्हावा, त्यांना एन्करेजमेंट मिळावं, त्यांच्या रेझ्युमेजमध्ये, त्यांच्या प्रोफाईलमध्ये. आता एक आपल्या शाळेतली प्रोजेक्ट स्टेट लेवलवर अवॉर्ड मिळाला आहे, त्या मुलींना ॲक्नॉलेजमेंट मिळेल आणि त्यांच्या पुढच्या जीवनासाठी ते एक ॲक्नॉलेजमेंट असेल की यांनी हे केलं आहे आणि त्यांना कुठेतरी इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे आपल्याला प्रवृत्त करता येईल. आणि हे आमचं रॉ मटेरियल आहे. या चांगल्या इंजिनियर्सची आम्हाला गरज आहे. भारतात ITमध्ये तुम्ही प्रगती बघता तर या रॉ मटेरियलमध्ये आम्हाला आमच्या CSR through योगदान करता येतं. त्याच्याबद्दल आम्हाला खूप समाधान वाटतं. इंडिया स्टेम फाउंडेशन जे अतिशय चांगलं काम करतं याच्यात, ते खूप मेहनत घेऊन, म्हणजे मी आता त्यांना विचारत होतो, दिवसात एक पिरियड स्वतंत्र फक्त याच विषयासाठी ते रन करतायत आणि आम्ही प्रोजेक्ट्स पण पाहिले, मुलांनी खूप छान काम केलं.
यहाँ पे हम लोगों ने एक स्टेम टिंकरिंग लैब एस्टैब्लिश करी है. ग्लोबललॉजिक एक इंटरनेशनल कंपनी है जो कि हिताची ग्रुप की कंपनी है और ये IT technology, software technology में वर्ल्ड लीडर है.
स्टेम टिंकरिंग लैब का मतलब है जहाँ पे बच्चे अपने हाथों से बना करके खेल में सीखते हैं वो कॉन्सेप्ट जो वैसे मुश्किल होता है समझने उनके लिए. तो यहाँ पे रोबोटिक्स, आईओटी जिसको internet of things, 3D printing, इस तरह की टेक्नोलॉजीज रखी गई हैं जहाँ पे बच्चे प्रोजेक्ट बनाएंगे, उनको प्रोग्रामिंग करेंगे और आर्टिफिशियल इंटेलिजेंस जैसे कॉन्सेप्ट को समझेंगे. इसका फ़ायदा यह है कि उनको जो साइंस और मैथ्स मुश्किल लगता है वो आसान लगने लगेगा, क्योंकि उनको खेल खेल में सब समझ में आने लगेगा. दूसरा, हम उनको फ्यूचर की जो जॉब्स हैं उसके लिए तैयार कर रहे हैं, क्योंकि आने वाला टाइम जो है उसमें टेक्नोलॉजी और एआई की जॉब्स की ही ज़्यादा डिमांड है.